नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सोनमाळे सर स्वागत करतो. आज आपल्याला तूर पिकाची फवारणी करायची बघा, बरोबर आहे. तर आपले साधारणपणे तूर पाहू शकता तुम्ही, फ्लावरिंग स्टेजला थोडासा वेळ आहे अजून. कुठं कुठे आपल्याला बारीक बारीक तुम्ही पाहू शकता की बारीक बारीक काढण्याला सुरुवात झालेली दिसते, बरोबर आहे. आपल्या वावरात पहिला उडीद होता, उडीद काढून घेतला होता, तूर बांधून घेतली व्यवस्थितरित्या. आपण तूर बांधण्याचा पहिला खताचा डोस वगैरे काय टाकला त्याचा आपण पूर्ण व्हिडिओ टाकलाय. आज तुम्ही पाहू शकता आपल्या तुरीची उंची साधारणपणे माझ्या डोक्यात केली, माझ्या डोक्यापेक्षा फूट बरोबरती माझी उंची सहा फूट आहे, साधारणपणे सात फुटात तूर झाली आपली. पाठीमाग पाहू शकतो मी, उडीतला अंतर साधारणपणे सहा फूट आहे. आता सहा फुटा जवळजवळ मध्ये एक फुटाचा गॅप राहिला फक्त शिल्लक. तूर आपल्या एकामेकाला टेकायला आली आज. तर आता सध्या आपल्या पिका पिकामध्ये पिकाचा वाढ विकास चांगला व्हावा, पिकाला काळोखी राहावी चांगली टिकून, पिकामध्ये फुलभार चांगला लावा, फुटवा तर भरपूर आहे तुरीला आपल्या, तुरी फुटव्याची काय अडचण नाही आपल्याला. फुलभार चांगला लावा, फुलगळ कमी व्हावी, आपल्याला सेटिंग चांगली व्हावी, यासाठी आपण स्प्रे करतोय. तर फवारणी चालू आहे आपली. तर फवारणीमध्ये आपण काय करणार, फवारणीमध्ये पिकामध्ये चांगला आपल्या आळीचा प्रादुर्भाव होणार आहे, फुलाचा वाढ विकास चांगला, फुलभार चांगला लागावा, यासाठी आपण स्प्रे करतोय. आता स्प्रेमध्ये आपण काय केलंय, टाटा कंपनीचा टाटा बहार घेतलंय, सोबत आपला हमला क्लोरोपायपासून सायपरमेथ्रिन आणि आपलं महाफीडचं महाफ्लोरा, असं तिने एकत्र कॉम्बिनेशन फवारणी करतोय. आणि सोबत स्टिकर, असं चार एकत्र कॉम्बिनेशन करून स्प्रे करतोय. आणि सोबत बुरशीनाशकमध्ये साप पावडर. आता तुम्ही म्हणता एवढं कॉम्बिनेशन जास्त घेतलं तर काय प्रॉब्लेम का, कारण जेवढे औषध आपण घेतले साधे सगळे साधे साधे औषध, जास्त काय स्ट्रॉंग औषध नाही, त्यामुळे तुरीला काही प्रॉब्लेम येणार नाही, पण तुरीच नाही कोणत्याच पिकात काय प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे काय पिकामध्ये आपल्या बुरशी येणार नाही, पिका पानावरती स्पॉट वगैरे पडणार नाही. सोबत आपल्या तुरीचा वाढ विकास चांगला, फुलभार चांगला लागेल, फुलाची शेंडी चांगली निघते आपल्याला, फुलभार चांगला लागेल, पिकाला काळोखी टिकून राहील चांगली आपल्या. आमच्याकडे पाऊस भरपूर झाला सध्या, त्यामुळे तुरीला पाणी दिलं आपण, पण परत पाणी द्यायची गरज नाही, आता एकदम काळोखी भरपूर प्रमाणात आपल्याला. तर आपली फवारणी चालू आहे. आणि सोबतच आपल्याला एक बोनस टिप देणार मी तुम्हाला की फवारणी करताना असं मास्क वापरा, हे ऑनलाईन भेटतं आपल्याला, बाईकवरचं मास्क म्हणून मिळतं आपल्याला, दीडशे दोनशे रुपयाला येतं मार्केटमध्ये आपल्याला. असं चेहऱ्याला लावून तुम्ही फवारणी जर केली तर आपल्या डोळ्यात औषध वगैरे जाणार नाही, सोपं आहे. असं मास्क घालून आपली फवारणी करायची, तूरच नाही कोणत्या पिकाची तुम्ही फवारणी करत असाल असं मास्क घालून फवारणी करा, जेणेकरून डोळ्यात नाकात औषध जाणार नाही, त्यामुळे जास्त संरक्षण आहे. बाकी गॉगल वगैरे आहे तर पण कसं तोंडाला परत स्पेशल बांधायची गरज नाही, पूर्णपणे पूर्ण कव्हर करून टाकतो आपल्या तोंडाला. किती फवारणी असेल उंच असेल तर आपल्याला तोंडात आपल्या औषध वगैरे जाणार नाही, त्यामुळे फवारणी करताना मास्क घाला. तर आपली फवारणी चालू आहे, चला तर पाहूया मग आपल्याला फवारणी कशा प्रकारे चालू आहे आपल्या पंपाचं आहे, पेट्रोल पंप फवारणी चालू आहे आपली. चला तर मग जसं की तुम्ही पाहू शकता आपल्या डोक्या म्हणजे तूर भरपूर दाट असल्यामुळे आपल्या फवारणी करायला भरपूर अडचण येतात, पण पर्याय नाही फवारणी केल्याशिवाय आपल्याला. आपली फवारणी चालू आहे पेट्रोल पंप साहाय्याने. आपलं फोर स्टार पेट्रोल पंप आहे, त्याच्या साहाय्याने आपण फवारणी करतोय.
जर तुमची तूर पीक ह्या अवस्थेत असेल तर नक्की हा स्प्रे करा. स्प्रेमध्ये आपण टाटा बहार, साप पावडर, हमला आणि महाफीडचा महाफ्लावर घेतला आपण झिरो पाच चाळीस अठरा चाळीस अठ्ठावीस असं ग्रेड आहे महाफ्लावरचा, जो फ्लावरिंग स्टेजमध्ये एकदम जबरदस्त काम करतो, आपल्याला जास्त फुल भरण्याचं काम करतो. बाकी तुम्हाला व्यतिरिक्त काय समस्या आल्या, काय माहिती नाही, कमेंट करा. व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.